हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता सागडे आपणा सर्वांचे सखी कट्टा चॅनलवर सहर्ष स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत ओटी भरण किंवा डोहाळ जेवणासाठीचे 9 महिन्याचे गरोदर स्त्रीचे वर्णन करणारे हे पारंपरिक गीत. माझ्या सासूबाई म्हणजेच शालन सागडे आपल्यासाठी घेऊन येत आहेत हे पारंपरिक ओटी भरण किंवा डोहाळ जेवण स्पेशल पारंपरिक गीत. चला तर पाहूया हे पारंपरिक गीत.
पहिला महिना लागला रे सासऱ्या, पहिला महिना लागला रे सासऱ्या, चंदन तोडोनी बांधाव वसऱ्या, जो बाळा जो रे जो. चंदन तोडोनी बांधाव वसऱ्या, जो बाळा जो रे जो. दुसरा महिना लागला ग सासू, आपण सासू सुना पलंगावर बसू. दुसरा महिना लागला ग सासू, आपण सासू सुना पलंगावर बसू, जो बाळा जो रे जो. तिसरा महिना लागला रे दिरा, तिसरा महिना लागला रे दिरा, गार पाण्याचा खोदावा जिरा, जो बाळा जो रे जो. गार पाण्याचा खोदावा जिरा, जो बाळा जो रे जो. चौथा महिना लागला ग जावा, चौथा महिना लागला ग जावा, थोड्या कामाचा विसावा द्यावा, जो बाळा जो रे जो. थोड्या कामाचा विसावा द्यावा, जो बाळा जो रे जो. पाचवा महिना लागला रे दिरा,
दिरा, ठीक आहे.
पाचवा महिना लागला रे भाया, पाचवा महिना लागला रे भाया, पैठण शहरावरून आणाव्या लाया, जो बाळा जो रे जो. पैठण शहरावरून आणाव्या लाया, जो बाळा जो रे जो. सहावा महिना लागला रे बापा, सहावा महिना लागला रे बापा, सरी बिंदल्या कराया टाका, जो बाळा जो रे जो. सरी बिंदल्या कराया टाका, जो बाळा जो रे जो. सातवा महिना लागला रे भावा, सातवा महिना लागला रे भावा, गाडी बैलाशी मुराळी यावा, जो बाळा जो रे जो. गाडी बैलाशी मुराळी यावा, जो बाळा जो रे जो.
आठवा महिना लागला ग आई, आठवा महिना लागला ग आई, खोली सारवण्याची करावी घाई, खोली सारवण्याची करावी घाई, जो बाळा जो रे जो. नववा महिना लागला रे कंथा, नववा महिना लागला रे कंथा, पुत्र होऊनी सरली चिंता, जो बाळा जो रे जो. पुत्र होऊनी सरली चिंता, जो बाळा जो रे जो. पुत्र होऊनी सरली चिंता, जो बाळा जो जो रे जो.
तर कसे वाटले हे पारंपरिक गीत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या सखी कट्टा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.